बर बर, छान छान. तुम्ही घ्या हो.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
एक युट्यूबवर कर ना सर. ए नाव सांग लोकांना पटकन.
बरं आहे बरं ए चिटिंग नाही करायची अजिबात नाही, चिटिंग नाही विटिंग नाही.
हा ना, मला आठवण नाही राहिलं, आठवण नाही राहिलं.
हा पाय नाव आठवत नाही. घे काहीतरी जुनं लग्नाच्या वेळेस घेतलं ते घे.
एवढा टाइम दिला होता ना. त्याला लय घेतलं
मग घे ना मग.
ते फोन आला.
नो नो नो, तिकडे जा ना अश्विनी वहिनीचा.
अगे नाव घे ना.
ओ फराळ करायचं इथं तुमचं काय नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, करू नका गजर.
घ्या नाव घ्या. नाही आलं. हा.
तुषाररावांचं नाव घ्यायला मी आहे हजर.
अरे बापरे, मस्त मस्त.
चला आता फराळ पोटाला आता जरा
चल.
इंग्रजीत भाताला म्हणता rice.
भूक लागली.
हा
Dattatrayrao is my choice.
Dattatray
दत्तात्ररावचं नाव घेतलं is my choice.
फक्त ही राहिली, घेऊन टाक, जाऊ द्या. तू पण मोबाईल पाहून.
बघून घेऊ का?
हा बघ
घ्या घ्या कसं तरी.
संसार संसाराच्या देवाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा.
बघ बघ. हा
सोनू सोनू रावांचं नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.
बर, छान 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 छान.
वा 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 वा. कॉपी केलं, कॉपी केलं.
<laughs>
कॉपी नाही, कॉपी करायची नाही.
यायलाच लागतं, नाद करायचा नाही. सकाळपासून उपवास धरलेला आहे, त्यामुळे आता महिलांचं उपवासाचं फराळाचं चालू आहे.
पहाटे पहाटे चार वाजल्यापासून.
मग
मोठ्या एकत्र मोठ्या कुटुंबात असं भारी वाटतं ना लोकांना, एकत्र खाल्लं जातं, जातो आनंद वाटतो.
आता जे हा मग मग कुटुंब मोठं पाहिजेलच काय ग.
एकत्र एकटं खायचं, एकटं खाण्यात मजा नाही. एकत्र कुटुंब पद्धती बरोबर होती पूर्वी.
हम्म एकदम बरोबर बोलली मम्मी तू,
एक पोळी माणूस एक्स्ट्रा खातो.
<laughs> गावात असं करतो ना, म्हणून आनंद असतो घरामध्ये. का हो? आता पुढची पिढी आपण एकत्रच करत जाऊ, कोणाला वेगळं करायचं नाही.
एकदम बरोबर बोलली. हे हे लोकांना पण सांग, सगळ्यांनी एकत्र राहावं.
हो ना, एकत्र कुटुंबात मजा राहते, आनंद राहतो, वेगवेगळं खायला मिळतं.
हा
एकटं काय खायचं मग देव वेगळं नाही करायचं.
बरोबर आहे. आता ओटी भरायचं काम चालू आहे.
काय वारे माहिती, फॅन लावला अवघड.
हा ते ऐकलं नाही, दिवा वाढला का?
इकडे बघा, या आमच्या पोरांची चालली मस्ती. तू काय करतोय? रुबिक क्यूब खेळतोय. करा सॉल्व करून दाखवा मला सगळं. जोरात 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 जोरात.
नाही आता सगळं गरमच आहे.
तर आता सवाष्णी जेवायला बसलेल्या आहे. अ, ह्या आहेत आमच्या जावांच्या आई, म्हणजेच माझ्या बहिणीच्या सासूबाई. अ, इकडं आहे वहिनी, बहीण बसलेली आहे.
सगळं वाढलं ना व्यवस्थित? कोणतंच नाही लावलं तर काय?
आता वाजले घड्याळात साडेसात वाजले. आता आपण चला पाहूया मामा काय करताय. आता आमच्याकडे सध्या हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे महालक्ष्म्यांचा. लोक तर सध्या काही दिसायला तयार नाही, पण येतील हळूहळू. आले आधी खूप लोक येऊन गेले, त्याच्यासमोर का आम्ही काढले नाही फोटोज. चला पाहतो. मामा काय करता तुम्ही?
चक्क तू व्लॉग करू आज. अरे बापरे, काय नाही, बसलो थोडस केव्हा दमू राहिलो, बाहेर जाय इकडं जाय चालू आहे.
मामा मस्त धोका घेऊन राहिले. बाबा मस्त रिलॅक्स बसले. बाबा मस्त रिलॅक्स बसले इकडं.
इकडे इकडं आलो.
पाहुणे येत राहता. आता कसं वाटतं दूध पिऊन? आता टेस्ट करते आता दूध मस्त. पाहू आता काय होतं. बरं आहे बरं आहे, चांगलं आहे चांगलं आहे. आत्याने काय केलं पाहिजे, दूध पिलं पाहिजे, चांगली गोष्ट आहे.
काय दूध घेतलं का तू?
दूध नाही, मला नाही आवडत दूध, माझ्या घशाला त्रास होतो एकदम, फोडबीड आली नको ते नको, गडबड होऊन जाते सगळे.
तर आता ओमकडून मी घेतलंय ब्लॉगिंग करायला. ओम तर छान बोलत होता. माझं तर माझं तर सरळ त्यांना सांगणं आहे की ओम तू खरंच ब्लॉगिंग चालू कर.
थोडा वेळ
हा, तू तर लहान आहे, तू करायला पाहिजे.
आमच्या फोनची क्वालिटी एवढी खास नाही आहे, पण काही नाही, मामाचा फोन आहे आता सध्या. हळूहळू मामाच्या ब्लॉगमध्ये प्रॅक्टिस चालू आहे आमची.
पण तू तर आयफोन विकून टाकला, अँड्रॉइड आला, आयफोन होता तुझ्याकडं.
कदाचित आम्ही नाही नाही तो आम्हाला गेम खेळायला थोडा प्रॉब्लेम व्हायचा. आमचं भविष्यात एखादं चॅनल येईल येईल म्हणजे आम्ही त्याच्यावर काम करतोय सध्या. बाकी
चालेल, तर आजचा दिवस इथेच संपतो. आजचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे, बऱ्यापैकी लोक येऊन गेले.
आता उरलेला उद्याचा कार्यक्रम, आता उद्या आमच्या महालक्ष्मींचं विसर्जन आहे.
आता उद्या विसर्जन आहे महालक्ष्मींचं, तर आता आपण सर्व गोष्टी उद्याच्या ब्लॉग ब्लॉगमध्ये बघूया, म्हणजेच उद्याच्या डे थ्रीमध्ये.
Bye bye.
चला मग भेटूया उद्या. Bye bye.